अगदी पहिल्या दिवसापासून ते विषय मला नीट समजत नव्हते आणि आवडतही नव्हते. त्यामुळे आपोआप माझं मग शाळेत जाणं कमी झालं आणि 11वीचं वर्ष संपेपर्यंत माझ्या लक्षात असं आलं की वर्षभर आपण काय नीट अभ्यास केला नाही आहे. इतर परीक्षांमध्ये जसे आपण नापास झालो तसे वार्षिक परीक्षेतही आपण नापास होऊ आणि पुढे जाऊन आपल्याकडे दुसरा कुठचा चांगला ऑप्शन नाही आहे, BCom हा एकच पर्याय आहे, तर आपण तो व्यवस्थित अभ्यास करून पूर्ण करू. म्हणून मग मी ती परीक्षा दिली आणि अपेक्षेप्रमाणे रिझल्ट आला. मी 11वीमध्ये सगळ्या विषयात जवळपास नापास झालो. पण मी हे काम शोधतोय ते कुठेतरी मामाला समजलं आणि मग त्याने malvaniमधील धामापूर म्हणून गाव आहे, तर तिथे समंतक म्हणून संस्था आहे, त्या संस्थेत मला एक महिनाभरासाठी पाठवलं. फाउंडेशन मी फर्स्ट क्लासने पास झालो. त्याच्यानंतर मी CET दिली आणि JJसाठी ॲडमिशनचा फॉर्म भरला. जे एवढी बाकीची जी स्कल्पचर्स केलेली त्यामधल्या ताडीवाल्या जी ह्युमन फिगर होती, म्हणजे लाईव्ह साईजचं जे मॉडेल होतं, त्या कामाला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार जाहीर झाला. आणि त्याचसोबतच जो निर्णय घेतलेला ड्रॉप घेण्याचा तो योग्य होता हे पण सिद्ध झालं. नमस्कार, माझं नाव जयेश तुकाराम धुरी, मी शिल्पकार आहे. मुंबईतील सर जे.जे.स्कूल ऑफ आर्टमधून मी माझं शिल्पकलेचं शिक्षण पूर्ण केलं. शिल्पकलेच्या अंतिम वर्षात असताना मला महाराष्ट्र शासनाचा प्रथम क्रमांकाचा राज्य पुरस्कार प्राप्त झाला. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील आहे. 8वीपर्यंतचं शिक्षण माझं बॅरिस्टर नाथ पै येथून पूर्ण केलं आणि त्यानंतर पुढील 12वीपर्यंतचं शिक्षण मी कुडाळ हायस्कूल कुडाळमधून पूर्ण केलं. जशी सगळ्यांना लहानपणी चित्र काढायची, चित्र रंगवायची आवड असते, तशी मला पण होती. पण त्याच्यापेक्षा थोडं वेगळं मला आवडायचं ते की 3 डायमेन्शनल फॉर्म्स करायला मला आवडायचे. म्हणजे मातीचे गणपती, डेकोरेशन, किल्ले किंवा इतर जे अशा टाईपचे फॉर्म आहेत ते मी जास्त आवडीने करायचो. आणि शाळेत जायला तेवढं फारसं आवडायचं नाही. सायन्स, कॉमर्स हे विषय आवडीचे नव्हते. त्यामुळे एकंदरीत 8वी 9वीपर्यंत पोचेपर्यंत मला असं वाटू लागलं की मी चित्र चांगली काढतो, कलेशी संबंधित इतर गोष्टी चांगल्या करतो, तर मला यातच काहीतरी करिअर करायला पाहिजे, यातच पुढे काम केलं पाहिजे. मग त्या दृष्टीने मी पर्याय शोधू लागलो. साधारण 13-14 वर्षापूर्वी CET, JEE, NEET हे शब्द तेवढे माहिती नव्हते, या गोष्टी तेवढ्या माहिती नव्हत्या आणि हातात मोबाईल नव्हता किंवा घरात कम्प्युटर नव्हता ज्यावर ह्या मी गोष्टी शोधेन, बघेन, माहिती घेईन. पण सायबर कॅफेमध्ये जाणं, काही माहिती मिळवणं अशा गोष्टी सुरू होत्या. मग त्यामध्ये मी असंच बघता बघता जे.जे.स्कूल ऑफ आर्टच्या वेबसाईटवर पोचलो. पण ती साईट काम करत नव्हती, त्यावर फारशा डिटेल्स नव्हत्या किंवा इतर गोष्टी ज्या मला हव्या होत्या की फी किती, खर्च किती, ह्या गोष्टी त्याच्यात समजत नव्हत्या आणि ते नीट काम करत नव्हतं. मग तो विषय त्यावेळी तिथेच राहिला.
आणि त्यानंतर एक कुडाळमध्ये मला एक आर्टिस्ट भेटले मुंबईस्थित, तर मग मी त्यांच्याशी या विषयावर चर्चा केली. तर त्यांनी मला सांगितलं की अशा गोष्टींसाठी मला जी आवड आहे तर त्याचे आर्ट कॉलेज असतात, त्याचं शिक्षण असतं, पण ते शिक्षण खूप महाग असतं. कॉलेजची फी लाखो रुपयांमध्ये असते, मटेरियलचा खर्चही तेवढाच असतो आणि इतर खर्च, आणि प्लस एवढ्या गोष्टी केल्यानंतर जॉबची शाश्वती नाही किंवा दुसरा इन्कम सोर्स कोणता असेल का, असेल तर तो किती असेल, हे काही त्याची आपण गॅरंटी देऊ शकत नाही. आणि एवढा खर्च आहे किंवा एवढ्या गोष्टी आहेत आणि ते बाहेर जाऊन शिकायचं वगैरे, तर ते मला त्यावेळी शक्य नव्हतं, तेवढी परिस्थिती नव्हती. त्यामुळे हा खर्चिक विषय वाटला आणि त्यांनी जे सांगितलं तेच मी एक 100% खरं आहे हे मानून तो विषय तसाच बाजूला ठेवला आणि पुढचं शिक्षण चालू ठेवलं. म्हणून इतर मुलांप्रमाणे मी पण आर्ट्स, सायन्स, कॉमर्स पैकी एकाकडे ॲडमिशन घ्यायचं ठरवलं. सायन्स खूप कठीण आणि आर्ट्स करून पुढे काय, म्हणून मग मी दोघांच्यामधलं कॉमर्स इथे बाकी मुलांप्रमाणे ॲडमिशन घेतलं. कॉलेज सुरू झालं. अगदी पहिल्या दिवसापासून ते विषय मला नीट समजत नव्हते आणि आवडतही नव्हते. त्यामुळे आपोआप माझं मग शाळेत जाणं कमी झालं आणि त्यामुळे आपसुकच तो अटेंडन्स पण कमी झाला. आणि 11वीचं वर्ष संपेपर्यंत माझ्या लक्षात असं आलं की वर्षभर आपण काय नीट अभ्यास केला नाही आहे. इतर परीक्षांमध्ये जसे आपण नापास झालो तसे वार्षिक परीक्षेतही आपण नापास होऊ आणि पुढे जाऊन आपल्याकडे दुसरा कुठचा चांगला ऑप्शन नाही आहे, BCom हा एकच पर्याय आहे, तर आपण तो व्यवस्थित अभ्यास करून पूर्ण करू. म्हणून मग मी ती परीक्षा दिली आणि अपेक्षेप्रमाणे रिझल्ट आला. मी 11वीमध्ये सगळ्या विषयात जवळपास नापास झालो. पण त्यावेळी शिक्षक चांगले होते. त्यांनी असा विचार केला की माझं वर्ष फुकट नको जायला, वेळ फुकट नको जायला, म्हणून मला त्यांनी काठावर पास करून 12वीमध्ये पुढे पाठवलं. आणि 12वीचं वर्ष सुरू झालं, पण पहिल्या 10-15 दिवसातच मला समजलं की आपण 11वीत वर्षभर काही केलं नाही आणि त्याच्याच पुढचा हा पोर्शन आहे, त्यामुळे आधीचंच काही येत नाही, त्यामुळे ह्या वर्षीचं तरी कसं जमेल किंवा ते जमण्यासारखं नव्हतं हे माझ्या लक्षात आलं. आणि मग मी शाळेत जायचं सोडून दिलं आणि मग हळूहळू घरातनं पण बाहेर पडायचं कमी केलं. बाहेर पडलं की मित्र विचारतात, आजूबाजूचे लोक विचारतात, म्हणून घरी थांबणं पसंत केलं. आणि म्हणता म्हणता मग 12वीचं वर्ष संपलं. माझ्या बरोबरची जी सगळी मुलं होती ती चांगल्या मार्काने पास झाली, कुठच्या कुठच्या कॉलेजमध्ये त्यांची ॲडमिशन झाली, बाहेर शिकायला गेली आणि त्यांचं कॉलेज लाईफ सुरू झालं. पण मी मात्र घरी बसून राहिलो, माझं वर्ष अर्धवट राहिलं आणि ह्याचा कुठेतरी तो त्रास झाला. मी बोलणं कमी केलं, घराबाहेर पडणं कमी केलं आणि थोडं नेहमीपेक्षा आधीपेक्षा थोडं मला ते वेगळं वाटू लागलं, ह्या सगळ्याचा त्रास होऊ लागला.
आणि मला समजलं की आपण यातनं काहीतरी बाहेर पडलं पाहिजे, हे असंच राहून चालणार नाही. म्हणून मग मी माझ्या मामाशी बोललो ह्याविषयी. त्याने त्याला जमेल तसं मला एक गाईड करण्याचा प्रयत्न केला. पण समजा तरी नाही जमलं तर याविषयी असे प्रॉब्लेम्स असतात, त्याला डॉक्टर्स असतात, त्यांच्याशी आपण बोलू शकतो असं तो म्हटलं. एक साधारण महिनाभरानंतर मला काही विशेष फरक वाटला नाही. मला वाटलं की डॉक्टरांकडे जाऊन गोळ्या औषधे घेऊन बरं वाटेल, नॉर्मल होईल, म्हणून मी डॉक्टरांकडे जाण्याचा निर्णय घेतला. डॉक्टरांकडे गेलो, डॉक्टरांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, काही मोटिवेशनल गोष्टी सांगितल्या, चर्चा झाल्या, बऱ्याच वेळ बोलणं झालं. मला वाटत होतं की गोळ्या औषधं देतील, पण त्यांनी तसं काही केलं नाही. आणि एक त्यांच्याशी डिस्कशन संपल्यानंतर एक भलं मोठं बिल आलं आणि ते बिल मला परवडण्यासारखं नव्हतं, महाग होती ती ट्रीटमेंट. त्यामुळे मला समजलं की हा आजार आहे तो गोळ्या औषधाने बरा होणारा नाही आहे, त्याला आपलं आपलं आपणच त्याच्यावर काहीतरी केलं पाहिजे आणि या सगळ्यातनं बाहेर पडलं पाहिजे. म्हणून सुरुवात काय तर मी 12वीचं जे वर्ष माझं अर्धवट राहिलेलं ते कसं बसं घरी अभ्यास करून पूर्ण केलं. पण प्रश्न इथे संपला नव्हता, पुढे काय हा प्रश्न होता. मागची एक 2-3 वर्ष हे चुकीची जी गाईडलाईन होती त्याप्रमाणे ॲडमिशन वगैरे याच्यामुळे जो त्रास झाला होता, त्याच्यामुळे BCom करण्याचं धाडस मी करणार नव्हतो. आणि BCom शिवाय आपल्याला दुसरा सोपा किंवा आपल्याला जमेल किंवा आपल्याला परवडेल असा पर्याय काय त्यावेळी मला त्या वातावरणामध्ये दिसत नव्हता, माहिती नव्हता. त्यामुळे मी असा निर्णय घेतला की झालं तेवढं 12वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झालं, पुढे आपल्याला योग्य ते शिक्षण घेणं शक्य नाही आहे किंवा तेवढा तसा ऑप्शन नाही आपल्याकडे, म्हणून मी ते तिथेच थांबवलं. मग काय करायचं, आता शिक्षण पूर्ण झालं, मग काहीतरी काम बघायला पाहिजे, म्हणून मी मग काम शोधायला लागलो. मग बऱ्याच ठिकाणी कामं शोधली, मग कामं मिळत नव्हती. मग पेपरमध्ये ॲडव्हर्टाईज बघून मी कुडाळमधील जे व्यापारी आहेत, किराणा दुकान आहे बाळागुरी, त्यांच्याकडे त्यांना कामगार होतं, मग मी तिथे ते काम मागायला गेलो. पण नेमकं ते काम माझ्या आधी यायच्या आधी कोणाला तरी अजून कोणाला तरी ते दिलं होतं, त्यामुळे ते काम गेलं. पण मी हे काम शोधतोय ते कुठेतरी मामाला समजलं आणि मग त्याने मालवणमधील धामापूर म्हणून गाव आहे, तर तिथे समंतक म्हणून संस्था आहे, त्या संस्थेत मला एक महिनाभरासाठी पाठवलं. तिथे त्या संस्थेमध्ये महिना दीड महिना राहिलो आणि त्यांच्या माध्यमातून मी राजस्थानला इको बिल्डिंगच्या वर्कशॉपसाठी गेलो. मग तिथे तो वर्कशॉप अटेंड केला. इथे कुडाळमध्ये आल्यावर त्यासंबंधित एक दोन लहान कामं केली, पण त्यातून असं काही व्यावसायिक रूप त्याला येत नव्हतं किंवा त्याच्यात अजून काही शिक्षण घेता येईल असं काही होत नव्हतं, माहिती मिळत नव्हती किंवा पुढे गोष्टी त्या घडत नव्हत्या. मग मामानेच रायगडमध्ये इंदापूरमध्ये आकार पॉटाट आहे राजेश कुलकर्णींचा, तर तिथे पॉटरी वर्कशॉपसाठी 10 दिवसासाठी मला पाठवलं. तिथे वर्कशॉपमध्ये जाण्याचा हेतू असा होता की तिथे वर्कशॉप अटेंड करायचा, त्याच्यानंतर आपण त्यांना विचारायचं की इथे वर्षभर काम करू शकतो आणि ते काम तिथलं ते जे काही तंत्र आहे ते पॉटरीचं तंत्र शिकायचं आणि तशा पद्धतीचं एक युनिट कुडाळमध्ये येऊन सुरू करायचं आणि तो व्यवसाय म्हणून तो सुरू करायचा. अशा हेतूने मी तिथे गेलो. 10 दिवसाचा वर्कशॉप झाला. मला तिथलं ते काम आवडलं, कामाची प्रोसेस आवडली, जो मीडिया होता त्या कामाचा तो आवडला आणि किराणा दुकानात काम करण्यापेक्षा हे काम नक्कीच चांगलं होतं, त्यामुळे हे कंटिन्यू करायचं मी ठरवलं. आणि वर्कशॉपच्या शेवटच्या दिवशी माझं आणि राजेश सरांचं बोलणं झालं. मी त्यांना विचारलं की मी इथे एक वर्षभर थांबून काम करू शकतो का, जे काय काम असेल ते मी करेन. आणि तेही लगेच तयार झाले. त्यांनी मला तिथे काम करण्याची परमिशन दिली, वर्षभर तू राहून इथे शिक आणि काम पण कर असं सांगितलं. मला त्यांच्याकडनं कोणत्याही प्रकारची पगाराची अपेक्षा नव्हती, पण ती पण त्यांनी पूर्ण केली आणि माझं आकारमध्ये काम सुरू झालं. मग सुरुवातीला आकारमध्ये काम करताना माती मळणे, मातीचे गोळे करणे, मोल्डमधून आर्टवर्क बाहेर काढणे, ते फिनिश करणे, सुकवणे, इतर काय काय कामं असायची ती स्टुडिओच्या टायमिंगमध्ये मी करायचो. आणि स्टुडिओ बंद झाला संध्याकाळी की थांबून मग तिथे माझी जी काही प्रॅक्टिस असेल, माझे काही आर्टवर्क्स असतील ते बनवणे, ते प्रॅक्टिस करणे त्याची, अशा पद्धतीत ते काम चालू होतं. आकारमध्ये मी साधारण वर्षभरासाठी होतो, पण ते हळूहळू काम वाढत गेलं, चांगलं होत गेलं, तर तिथे मी 2 वर्षासाठी होतो. आकार पॉटाची कॅम्पसाईट पण होती, तर त्या कॅम्पसाईटवर दरवर्षी मुंबई पुण्यातनं आर्ट कॉलेजमधनं मुलं 3 ते 4 दिवसाच्या वर्कशॉपसाठी यायची पॉटरीच्या. आणि त्या वर्षी मी नेमका तिथे होतो. मग ती मुलं मला तिथे भेटली आणि आर्ट कॉलेजमधली एवढी मुलं समोर दिसल्यावर मला जे 8वी 9वीत प्रश्न पडत होते किंवा मला ते असं काहीतरी ह्याच्यात करायचं होतं ते परत प्रश्न सुरू झाले आणि मी त्यांना ते सगळे माझे प्रश्न विचारले. खर्च किती, फी किती, वेळ किती, हे सगळे प्रश्न त्यांना विचारले. आणि त्याच्यातनं माझ्या असं लक्षात आलं की मला जे 8वी 9वीमध्ये गाईड केलं गेलेलं किंवा जो खर्च कॉलेजचा सांगितला गेलेला तो खूप जास्त सांगितला गेला होता. सगळ्याच कॉलेजेसची फी एवढी नसते. आपण सुद्धा हे शिक्षण घेऊ शकतो, थोडंफार काहीतरी ॲडजस्ट केलं, पैसे जमवले तर आपल्यालाही हे शिक्षण घेणं शक्य आहे. म्हणून मग ते माझं सुरू झालं की हे आपण करूया. आणि दुसरा विषय असा होता की आकारमध्ये आपण आता 1 वर्षाच्या जागी 2 वर्ष इथे कंटिन्यू केलं आहे. ते तंत्र मला चांगलं अवगत झालेलं, मी पॉटरीमध्ये चांगलं काम करत होतो, माझ्या हातून चांगले रिझल्ट्स येत होते. एवढं काम चांगलं होत होतं की मी कुडाळमध्ये येऊन एक युनिट सुरू करू शकतो याची खात्री मला आणि राजेश सरांना सुद्धा एक झालेली होती. तरी मी असा विचार केला की एकदा हे पॉटरीचं युनिट सुरू झालं की आपल्याला मग अजून पुढे काही शिकता येणार नाही, मग आपला हा कायमस्वरूपी व्यवसाय म्हणून हेच राहील. तर एवढं आपण कुडाळवरून रायगडपर्यंत आलो आहे, तर पुढे अजून 4 तासावर मुंबई आहे, तर तिथे जाऊन ते एकदा आर्ट कॉलेज वगैरे बघू, माहिती घेऊ, चांगलं वाटलं तर आपल्याला करायचं आहे तर करू आणि बघू त्यातनं पुढे कसं काय होतंय.
असं मी ठरवलं आणि सरांशी बोललो, राजेश सरांशी. सरांनी पण ग्रीन सिग्नल दिला आणि मला समीप सावंत सरांशी ओळख करून दिली. ते मुंबईमध्ये आर्ट कॉलेजमध्ये प्रोफेसर होते. समीप सरांनी मला कॉलेजच्या बाबतीत सगळं गाईड केलं, परीक्षा कशी असेल, किती वेळ असेल, काय खर्च, मटेरियल या सगळ्या गोष्टी सांगितल्या, ॲडमिशनची प्रोसेस सांगितली आणि ॲडमिशन प्रोसेसचं काम सुरू झालं. पण मी मुंबईत नवीन होतो, मला मुंबईची काही माहिती नव्हती आणि मुख्य म्हणजे माझी राहायची सोय मुंबईत होत नव्हती. मी ते खूप प्रयत्न करत होतो आणि ही गोष्ट मामीला समजली आणि मामी मुंबईची आहे, तिची मावस बहीण मुंबईला राहते, परिंदा कीर म्हणून. तर तिच्याकडे तिने शब्द टाकला, तिची रूम जी रिकामी होती तिथे मला एक राहण्यासाठी मिळेल का वर्षभरासाठी, आणि त्या तयार झाल्या. आणि वर्षभरासाठी दादरसारख्या ठिकाणी विनामोबदला, कोणतेही पैसे न घेता त्याने मला ती रूम वापरायला दिली आणि तिथे वर्षभर काम करून, अभ्यास करून मला ते व्यवस्थित काम कॉलेजचं करता आलं. फाउंडेशनचं वर्ष सुरू झालं. समीप सरांच्या कॉलेजमध्येच मी फाउंडेशन करत होतो. समीप सर माझ्याकडे विशेष लक्ष देत होते. राजेश सरांचाही कॉन्टॅक्ट होता. समीप सर माझ्या कामाविषयी रोज काही ना काहीतरी मार्गदर्शन करायचे. प्लस मी एकटा राहतोय त्यांना माहिती होतं मुंबईमध्ये, मग अगदी मला नाश्ता आणणे किंवा काही मटेरियल लागत असेल काय असेल तर ते बघणे, किंवा मला कॉलेजचं काम सांभाळून, असाइनमेंट सांभाळून बाहेर काही काम करता येईल जेणेकरून मला मटेरियलचा खर्च सोडवता येईल याच्यासाठी ती काही कामं वगैरे सुद्धा माझ्यासाठी बघायची, ती कामं द्यायची आणि मी ती कामं वगैरे करून ते कॉलेज करायचो. कॉलेजचा फाउंडेशनचा टायमिंग असा होता की सकाळी 7 ते दुपारी 1:30 आणि सिलेबस हा जास्त होता, त्यामुळे घरी भरपूर काम असायचं. त्यामुळे रात्री एक वर्षभर रात्री 2 ते 3 वाजेपर्यंत जागरण आणि परत दादर ते गिरगाव सकाळी 7 वाजता पोहोचायचं आणि ते कॉलेज, अशी अर्धवट झोप अर्धवट जेवण करत करत ते माझं वर्ष पूर्ण झालं. पण या सगळ्या मेहनतीचा आउटपुट पण चांगला आला. फाउंडेशन मी फर्स्ट क्लासने पास झालो. त्याच्यानंतर मी CET दिली आणि JJसाठी ॲडमिशनचा फॉर्म भरला. ॲडमिशनचा फॉर्म सबमिट करायला जेव्हा मी गेलो स्कल्पचरसाठीचा, तेव्हा आधीच तिथे एक 750हून अधिक फॉर्म आलेले होते आणि अजून फॉर्म येणे बाकी होतं. आणि JJमध्ये स्कल्पचरला दरवर्षी फक्त 10 सीट्स असतात आणि मला त्यावेळी वाटलं की कदाचित माझं ॲडमिशन होण्याची शक्यता कमी आहे एवढ्या लोकांमधनं. आणि मी JJमध्ये दुसऱ्या कुठच्या डिपार्टमेंटमध्ये किंवा अजून कुठच्या दुसऱ्या कॉलेजमध्ये किंवा इतर डिपार्टमेंटमध्ये ॲडमिशनचा फॉर्म भरला नव्हता. फक्त JJमध्ये स्कल्पचर या एकाच डिपार्टमेंटसाठी फॉर्म भरलेला. म्हणजे जे झालं तर JJमध्ये स्कल्पचरसाठीच, नाहीतर मग पूर्ण वर्ष वाया जाईल याची तयारी होती, किंवा मग गपचूप कुडाळमध्ये जाऊन पॉटरीचं युनिट सुरू करायचं, अशी माझी तयारी मी तेवढी ठेवलेली. पण माझं पहिल्याच लिस्टमध्ये तिथे नाव लागलं आणि JJमध्ये स्कल्पचर डिपार्टमेंटमध्ये जिथे मला हवं होतं तिथे ॲडमिशन झालं.
आणि कॉलेज सुरू झालं. कॉलेज सुरू झालं, असाइनमेंट चांगल्या होऊ लागल्या, काम चांगलं होत होतं. आता जी रूम होती दादरची ती आता माझ्याकडे नव्हती. कॉलेज नवीन सुरू झालेलं, तो खर्च आणि इतर खर्च हे सगळं वाढलेलं होतं. आणि त्यावेळी मला एक साधारण घरातून आठवड्याला 1000 प्रमाणे महिन्याला 4000 रुपये मिळायचे आणि कॉलेजचा खर्च, इतर खर्च हे सगळं 10 ते 12 हजार त्यावेळी होतं. मग ते वरचे 7-8 हजार रुपये मॅनेज कसे करायचे, काय करायचं हा प्रश्न होता. पण मी ठरवलं की ते काही करून मॅनेज करायचे, काय पडेल ते काम करायचं आणि ते पैसे जमवायचे आणि कॉलेज पूर्ण करायचं. हळूहळू जसं आपलं काम सुधरत जाईल, first year, second year, third इयरपर्यंत आपण पोचू, तोपर्यंत आपल्याला स्कल्पचरची कामं समोरून येतील. आता आपण सध्या नवीन आहोत तर तेवढी कामं आपल्याला समोरनं येत नाहीत हे मला समजत होतं. त्यामुळे सुरुवातीला अगदी हॉटेलमध्ये काम असेल, मजुरीची कामं असेल, पेंटिंग गॅलरीतलं लोड अनलोड करणे गाडीतनं, अशी काय काय कामं मग ती वर्ष 2 वर्ष मी केली. आणि दुसरं वर्ष संपेपर्यंत लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊनमध्ये मी घरून कॉलेज अटेंड करत होतो, ऑनलाईन पद्धतीत ते काम सुरू होतं. आणि पहिल्याच लॉकडाऊनमध्ये समीप सर कोविडमुळे गेले. त्यामुळे आमच्या ज्या रोज कामावर चर्चा व्हायच्या, प्रत्येक कामावर माझ्या डिस्कशन व्हायचं, सरांचं गायडन्स असायचा किंवा इतर ज्या काही कामाच्या बाबतीत चर्चा व्हायच्या त्या चर्चा सगळ्या थांबल्या. प्लस झालं असं की सरांकडनं बरीचशी स्कल्पचरची कामं लहान लहान मला सेकंड इयरला नुकती यायला जी सुरुवात होत होती तीसुद्धा कुठेतरी थांबली. त्यामुळे एक मुख्य मार्गदर्शक त्यावेळी गेला आणि सरांच्या माध्यमातून जे इन्कम सोर्स मला तयार होत होता तोही बंद झाला. लॉकडाऊनमध्ये तिसरं वर्ष कॉलेजचं होतं ते पूर्णपणे गेलं आणि चौथं वर्ष जवळपास अर्ध्याहून अधिक हे लॉकडाऊनमध्ये ऑनलाईन पद्धतीत गेलं. एक साधारण 3-4 महिने राहिलेले माझं जे जेमधलं स्कल्पचरचं शिक्षण पूर्ण व्हायला. परंतु काही विशेष काम चांगलं करता आलं नाही लॉकडाऊनमुळे. जे कॉलेजमध्ये असताना करता येत होतं सेकंड इयरपर्यंत ते ऑनलाईन पद्धतीमुळे करता आलं नाही, सगळं प्रॅक्टिकल शिक्षण असल्यामुळे. त्यामुळे मी असं ठरवलं की आपण फायनल इयरला ड्रॉप घेऊ आणि कॉलेज आता सगळं नॉर्मल सुरू झालं तर व्यवस्थित वर्षभर काम करू. जी काही आपल्याला कामं करायची होती, ज्या काही आपल्या आयडिया होत्या, जी कामं आपल्याला करायची ती कामं या वर्षभरात पूर्ण करू. आणि मग ह्या निर्णय जो होता तो माझे वर्गमित्र, इतर मित्र, शिक्षक ह्यांना मी सांगितलं, पण तो कोणाला त्यावेळी पटला नाही. सगळ्यांचं म्हणणं असं होतं की तू 3-4 महिने राहिलेत, उगाच ते ड्रॉप वगैरे घेऊन वर्ष दीड वर्ष ते अधिक होणार, सगळं खर्च आणि काय सेमच तर आहे, बाहेर पडून मग हीच कामं चालू राहणार, प्रॅक्टिस तर होणारच आहे, ड्रॉप वगैरे घेऊ नको. पण मग मी कोणाचंही न ऐकता, सपोर्ट नसताना तो ड्रॉप घेण्याचा निर्णय फायनल केला आणि मी ड्रॉप घेतला. महिना 4000 रुपये घेत होतो, तर ड्रॉप घेतल्यामुळे एक्स्ट्रा वर्ष वाढलं आहे, तर ते पण घेणं बंद केलं. बरं, हा निर्णय ड्रॉपचा किंवा घरातून पैसे न घेण्याचा निर्णय होता, घेतला त्यावेळी कोणत्याही प्रकारची कामाची शाश्वती नव्हती किंवा कसं काय पुढे खर्च मॅनेज होणार आहे हे माहिती नव्हतं. पण तो निर्णय घेतला आणि कॉलेज सुरू झालं. पण माझी वेळ आणि नशीब दोन्ही चांगलं होतं की मला समोरून स्कल्पचरच्याच कामासाठी कॉल येत होते. म्हणजे फर्स्ट सेकंड इयरला असताना जसं मला कुठचं दुसरं काम शोधावं लागत असं, मिळेल ते काम करावं लागत होतं, तसं आता होत नव्हतं. आता समोरून स्कल्पचरची कामं येत होती आणि कमी वेळेत जास्ती पैसे मला मिळत होते त्या कॉलेजच्या खर्चासाठी. त्यामुळे जो अधिकचा वेळ मिळत होता तो मी कॉलेजच्या कामावर, असाइनमेंट्सवर खर्च केला, म्हणजे त्याच्यासाठी वापरला. वर्षभर मी कॉलेजमध्ये काम करताना कोकणातल्या सगळ्या लोककला, आपल्या इकडची जीवनशैली आणि आपल्या धार्मिक प्रथा किंवा इतर कोकणातल्या ज्या ज्या वेगळ्या गोष्टी आहेत त्या मांडून शिल्प बनवण्याचा मी प्रयत्न केला. तशी शिल्प मी तयार केली आणि त्यासोबत लाईव्ह मॉडेल बसवून त्या ज्या काही ह्युमन फिगर्स होत्या, जो लाईव्ह स्टडी ह्युमन बॉडीचा होता तो केला, त्या फिगर्स तयार केल्या. जे एवढी बाकीची जी स्कल्पचर्स केलेली त्यामधल्या ताडीवाल्या जी ह्युमन फिगर होती, म्हणजे लाईव्ह साईजचं जे मॉडेल होतं, त्या कामाला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार जाहीर झाला. आणि त्याचसोबतच जो निर्णय घेतलेला ड्रॉप घेण्याचा तो योग्य होता हे पण सिद्ध झालं. किंवा त्याआधी इंदापूरवरून कुडाळला जाऊन पॉटरी युनिट चालू न करता पुढे येऊन मुंबईत शिकूया आणि शास्त्रशुद्ध शिक्षण घ्यावे, हा जो निर्णय होता तो पण बरोबर होता, हे मला पटलं किंवा ते सिद्ध झाल्यासारखं झालं. हा महाराष्ट्र शासनाचा राज्य पुरस्कार, त्याच्यासोबत कॉलेजमध्ये असताना बाकी जे मिळालेले इतर पुरस्कार, ह्याच्यासोबत हे सगळं सोबत घेऊन मी जे जेमधून फर्स्ट क्लासने उत्तीर्ण झालो. चांगलं काम केलं, चांगले कामातून रिझल्ट दिले, वेळ देऊन चांगलं काम केलं, ती कामं चांगल्या लोकांपर्यंत पोचली, चांगल्या स्टुडिओमध्ये राज्यातल्या पोचली आणि त्या शिल्पकारांकडे त्यांच्या स्टुडिओमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली, त्यांच्याकडनं शिकायला मिळालं. आणि निश्चितच ती कामं केल्यामुळे किंवा इतर कॉलेज सांभाळून जी कामं करत होतो त्याच्या आणि कॉलेजची कामं याच्यामुळे माझं काम डेव्हलप झालं. आता सध्या मी कुडाळमध्ये माझं शिल्पकलेचं काम सुरू ठेवलं आहे, माझी कामं सुरू आहेत चांगल्या प्रकारे आणि येणाऱ्या काळात चांगली आणि वेगळी कामं मी देण्याचा प्रयत्न करेन आणि ती सगळी कामं तुम्हाला बघता येईल, थोडं वेगळं पण कामातलं बघता येईल. धन्यवाद.